ओम नमो नारायणा. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जया एकादशी येत आहे. तर ह्या एकादशीच्या दिवशी आपण पूजाविधी आणि शुभ मुहूर्त बघूया. त्यासोबतच एकादशी व्रताची कथाही बघणार आहोत आणि एकादशीच्या दिवशी चमत्कारिक उपाय केल्याने आपल्याला काय लाभ होतात याचीही आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशीचे व्रत साजरे केले जाते. यावर्षी जया एकादशीचे व्रत आठ फेब्रुवारी रोजी पाळले जाईल. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते, सर्व कामामध्ये यश मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. या व्रतामध्ये खाण्याचे नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहे. नियमांचे पालन केले नाही तर पूजा यशस्वी होत नाही आणि उपवासाचे फळ मिळत नाही. तर यावर्षी जया एकादशीच्या व्रतावर रवी योग तयार होत आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीन वाढले आहे. चला तर दोन हजार पंचवीस या वर्षात येणारी जया एकादशीचा तिथी आणि शुभ मुहूर्त बघूया. तर माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सात फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर एकादशी तिथी आठ फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजून चौदा मिनिटापर्यंत संपेल. उदय तिथीला आधार आधारे जया एकादशी आठ फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. तर पंचांगानुसार जया एकादशीचा उपवास सोडण्याची वेळ नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजून चार मिनिटांनी ते नऊ वाजून सतरा मिनिटापर्यंत आहे. तर जया एकादशीचा शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी ते सहा वाजून तेरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनी ते तीन वाजून दहा मिनिटापर्यंत आहे. संधी प्रकाश वेळ संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी ते सहा वाजून तीस मिनिटापर्यंत आहे. निशिता मुहूर्त रात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी ते एक वाजून एक मिनिटापर्यंत आहे. तर शुभ योग वैदिक कॅलेंडरनुसार जया एकादशीला रवी योग तयार होत आहे आणि ज्योतिषशास्त्रात हा योग खूप शुभ मानला जातो. असे मानले जाते की या योगात पूजा केल्याने दुप्पट लाभ मिळतो.
जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करावा. जया एकादशीच्या उपवासाचे नियम. जया एकादशीचे व्रत पाणी पिऊन किंवा फक्त फल आहार घेऊन करणे उत्तम ठरते. या दिवशी मांस आणि मद्य सेवन करू नये. पूर्णपणे निरोगी व्यक्ती असल्यास आणि आरोग्याची काळजी घेऊन निर्जल उपवास करावा. या दिवशी भात खाण्यास मनाई आहे. मीठ देखील खाऊ नये. तसेच उपवासाच्या वेळी रताळे खाऊ शकता. तुम्ही दूध, दही आणि फळे देखील खाऊ शकता. तर आता बघूया एकादशी व्रताची कथा. तर कथा अशाप्रमाणे आहे. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की एकेकाळी स्वर्गातील नंदनवनात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला स्वर्गातील सर्व देवी देवता, ऋषीमुनी उपस्थित होते. कार्यक्रमात गंधर्व व गंधर्वकन्या नृत्य व गायन करत होत्या. पौराणिक मान्यतेनुसार गंधर्वाच्या गटातील एक नृत्यांगना पुष्पवती हिची दृष्टी माल्यवाना यांच्यावर पडली आणि ती त्यांच्या सौंदर्यावर मोहित झाली. मंत्रमुग्ध झाल्यानंतर पुष्पवती नृत्यात विचलित होऊ लागली आणि माल्यवानही विसंगत गाऊ लागला. माल्यवानाचे हे विसंगत गाणे ऐकून सर्व देवी देवता संतप्त झाले. तेव्हा स्वर्गीय राजा देवराज इंद्र क्रोधित झाले आणि त्यांनी माल्यवान आणि पुष्पवती यांना स्वर्गातून हाकलून दिले. त्यानंतर त्यांनी दोघी दोन्ही गंधर्वांना शाप दिला. इंद्रदेवाच्या शापामुळे दोन्ही पिशाच योनीत जीवन जगू लागली. धार्मिक मान्यतेनुसार शतकानुशतके मल्यवान आणि पुष्पवती यांनी माघ महिन्याच्या एकादशीला काहीही खाल्ले नाही. त्यानंतर त्यांनी रात्री जागरण करून श्रीहरीचे स्मरण केले. त्या दोघांची भक्ती आणि निष्ठा पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी दोन्ही गंधर्वांना भूतरूपातून मुक्त केले. त्यानंतर सर्व संकटापासून निवारण आणि मुक्तीसाठी जया एकादशीचे व्रत केले जाते. तर अशाप्रमाणे ही कथा. जे भक्त जया एकादशीच्या दिवशी विधीनुसार पूजा करतात त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही. धार्मिक शास्त्रामध्येही जया एकादशीचे व्रत सर्वात महत्त्वाचे मानले गेले आहे. आज आपण जया एकादशीच्या काही चमत्कारिक उपायाबद्दल जाणून घेऊ. चला तर मग ते कोणते चमत्कारिक उपाय आहे बघूया. तर जया एकादशीचे चमत्कारिक उपाय अशाप्रमाणे आहे. जया एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने जीवन आनंदी राहते आणि जीवनात प्रगतीही होते.
जया एकादशीच्या व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात असे मानले जाते. तसेच घरात धनधान्याची कमतरता भासणार नाही. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते, कारण भगवान विष्णू पिंपळाच्या झाडात वास करतात. म्हणून जया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जेव्हा जया एकादशी येते तेव्हा या दिवशी हे व व्रत पाळले जाते. जया एकादशीच्या दिवशी हे उपाय अवश्य करून बघा आणि स्वअनुभव घेऊन बघा. तर जेव्हा जया एकादशी येते तेव्हा या दिवशी पाळले जाणारे व्रत खूप प्रभावी असते. हे माघ महिन्यात येते आणि म्हणून भगवान विष्णूला समर्पित आहे. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये जया एकादशीला भूमी एकादशी किंवा भीष्म एकादशी असेही म्हणतात. तर आशा करते ही माहिती तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.